इच्छाधारी उमेदवार सिद्धार्थ जाधव यांच्या पंचनामा यात्रेला डॉक्टर सुरेश भाऊ खाडे विकास काम आभार यात्रेनं उत्तर. सिद्धार्थ जाधव निवडणुकीला इच्छुक म्हणजे पावसाळ्यातील भुईछत्री, भाजप धनंजय कुलकर्णी यांची टीका. लोकनेते नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी ग्रामीण आणि शहरी भागाचा विकास करत असताना 12 बलुतेदारांना सोबत घेऊन विधानसभेचा सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र काम केलेलं असून त्यांच्यावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांनी ग्रामीण भागात जाऊन जनतेशी संवाद साधावा आणि मग दिशाभूल करणाऱ्या टीका कराव्यात असं आव्हान भाजपचे मिरज तालुका प्रभारी धनंजय दादा कुलकर्णी यांनी केले. मिरज विधानसभा मतदारसंघातील बौद्धस्तूप असतील, समाज मंदिर असतील, विविध धर्माची धार्मिक स्थळं असतील, मिरजेचा पवित्र दर्ग्याचा विकास असेल, दंडोबाचा विकास असेल, अंगणवाडी, मॉडर्न स्कूल, मॉडर्न दवाखाने, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेच्या पायाभूत सुविधा, अंतर्गत पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न, ग्रामीण भागातील रस्ते, गटारी, पिण्याचे पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या विजेचे प्रश्न या सगळ्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून मिरज विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम सुरेश भाऊ यांच्या माध्यमातून झालेलं असून त्यांच्यावर टीका करून आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपली कोणीतरी दखल घेईल या केविलवाण्या प्रयत्नातून सिद्धार्थ जाधव असं टीका करत असल्याची यावेळी त्यांनी टीका केलेली आहे. यावेळी भाजपचे नेते किरण बंडगर, राजू माने, ऑगस्ट कोरे, आकाश गवरजे उपस्थित होते. 10 वर्ष अज्ञातवासात असलेले सिद्धार्थ जाधव आज अचानक निवडणुका आल्यानंतर पावसाळ्यात जशा भुईछत्र्या उगवतात तसे उगवलेले असल्याची टीका त्यांनी केलेली आहे. सिद्धार्थ जाधव यांच्या पंचनामा यात्रेला ग्रामीण भागातील जनता विकास आभार यात्रेने उत्तर देईल असं आवाहन ढवळीचे सरपंच आकाश गवराजे यांनी यावेळी केलं. यावेळी सुमित पाटील, चैतन्य स्वामी उपस्थित होते.
लोकनेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब अशा विकास पुरुष असणाऱ्या आमच्या नेत्यांच्यावर इच्छाधारी उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी टीका अशी केली आहे की मिरजेमध्ये शिवसेना पंचनामा यात्रा काढणार आहे, परंतु सिद्धार्थ जाधव यांना मी सांगू इच्छितो, सुरेश भाऊंच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षामध्ये DPDC असेल, 25-15 असेल, आमदार फंड असतील आणि विविध शासनाच्या विकास कामाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भाग आणि शहरी भागाला सुदृढ सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून झाला आहे. शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न असतील, ग्रामीण भागातले जिल्हा मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत गटारे असतील, अंगणवाड्या असतील, सार्वजनिक शाळा असतील, याशिवाय सार्वजनिक दवाखाने असतील, या सगळ्यांचा विकास करण्याचा भाऊने अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि नव्हे तर विकास झालेला आहे. इतकंच नव्हे तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायती सोसायट्या सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून, इमारती सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे.
दंडोबासारखं तीर्थक्षेत्र असेल, मिरजेचा परमपवित्र असं दर्ग्याचा विकास असेल, ग्रामीण भागातील विविध तीर्थक्षेत्र असतील, बौद्ध विहार असतील, या सगळ्यांच्या सर्व समाजाला बरोबर घेऊन 12 बलुतेदारांना सोबत घेऊन विकास करणारा हा विकास पुरुष आहे. आणि अशा विकास पुरुषावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांची अपेक्षा एवढीच दिसते की कुठं तर करून भाऊंच्यावर चिखलफेक करून आपली उमेदवारी कुठं फायनल होते का, शिवसेनेमध्ये आपली कुठे डाळ शिजते का, हा प्रयत्न त्यांचा चालू आहे. परंतु जर त्यांची पंचनामा यात्रा पाहिले तर त्यांच्याबरोबर गावातले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील नसतात, नवे मिरजेतले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील त्यांच्यावर नाराज आहेत आणि या कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करणारी यात्रा त्यांच्याकडून काढली जाते असं आम्हाला वाटतंय. सिद्धार्थ जाधव यांना विनंती आहे की आपण ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये जावं, तिथल्या ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, जनता यांना आपण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी आणि खरोखर मिरजेचा विकास झाला की नाही त्यांना तिथं दिसेल. टक्केवारीची भाषा आपण करू नये, टक्केवारीच्या या धंद्यातूनच आपण उमेदवारी मागताय आणि आपण ह्याच्या आधी देखील सुरेश भाऊंच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपले डिपॉझिट जप्त झालं होतं. परत एकदा आपले डिपॉझिट जप्त व्हायचे असेल तर आपण जरूर लढावं, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. परंतु विकास पुरुषावर टीका करत असताना ग्रामीण भागामध्ये जाऊन जर आपण अशा पद्धतीचे गरव ओकण्याचा प्रयत्न करत असाल तर ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपल्याला सक्षमपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण जपून बोलावं, सुरेश भाऊंच्या बरोबर बोलताना त्यांच्या कामाचा आढावा घेऊन बोलावं आणि आपण गेल्या 5 वर्षात काय केलं, वेगवेगळ्या संकट शेतकऱ्यांच्यावर आले, पाण्याचे प्रश्न आले, कोरोनासारखी महामारी आली, त्यावेळेला आपण कुठे गायब होतात ते आपण जरा जनतेला दाखवून द्यावं. आज तुम्ही रोपं वाटत गावोगावमध्ये फिरताय, परंतु अडचणीच्या वेळेला कुठेही नव्हता आणि आज पावसाळ्यात जशा भुईछत्र्या उगवतात तसे आपण उगवताय आणि जनतेला दिशाभूल करण्याचं काम करतायत. ह्या दिशाभूल करण्याच्या तुमच्या नेरेटिव्हला जनता बळी पडणार नाही आणि आपले हे षडयंत्र सक्सेस होणार नाही. यासाठी सुरेश भाऊंच्या पाठीमागे विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण जनता आहे एवढं मी तुम्हाला आव्हान देतो आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीची टीका करत असताना जरा तोंड सावरून टीका करावी अशी आपल्याला विनंती करतो.
तर गावातले सर्व लोक भाऊंचा आभार तुमच्या समोर मानतील म्हणा.
आणि जेव्हा आपण पंचनामा यात्रा काढाल तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गावोगावी जे विकास केला त्या विकासाच्या माध्यमातून तेथील जनताच आपली आभार यात्रा तुमच्या विरोधात काढेल आणि तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं आणि ही विकास यात्रा सुरेश भाऊंना चौथ्या टर्मला प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी यशस्वी ठरेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण जरा सबुरीने घ्यावं अशी आपल्याला विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli, Miraj.